बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. संपूर्ण शहरवासियांचं आणि इच्छुकांचं लक्ष लागून राहिलेल्या Kolhapur महानगरपालिकेच्या चार सदस्यीय प्रभाग रचनेचं प्रारूप आज जाहीर झालं. सन दोन हजार अकराची शहरातील लोकसंख्या विचारात घेऊन ही प्रभाग रचना करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक एक ते एकोणीस मधून चार सदस्य निवडले जातील. इथल्या उमेदवारांना पंचवीस ते अठ्ठावीस हजार लोकसंख्येला सामोरं जावं लागेल. तर प्रभाग क्रमांक वीस मधून पाच सदस्य निवडले जातील. या प्रभागातील लोकसंख्या बत्तीस हजार असून इथं मात्र उमेदवारांची चांगलीच कसोटी लागणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगानं या निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. ही निवडणूक बहुसदस्यीय पद्धतीनं होणार आहे. Kolhapur महापालिकेची निवडणूक चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार होईल. या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा आज प्रशासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आला. एकूण वीस प्रभागातून एक्क्याऐंशी सदस्य निवडले जाणार आहेत. सन दोन हजार अकराची Kolhapur शहराची लोकसंख्या पाच लाख एकोणपन्नास हजार दोनशे छत्तीस गृहीत धरून प्रभाग रचना करण्यात आली आहे. त्यामध्ये एक ते एकोणीस प्रभागात सरासरी पंचवीस ते अठ्ठावीस हजार लोकसंख्या आहे. या प्रत्येक प्रभागातून चार सदस्य निवडले जातील, तर प्रभाग क्रमांक वीस मधून पाच सदस्य निवडले जातील. या प्रभागाची लोकसंख्या बत्तीस हजार एकशे एकवीस इतकी आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
प्रारूप प्रभाग रचना ही सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार के करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण एक्क्याऐंशी सदस्य आपले होते. त्याच्यामध्ये एकूण वीस प्रभाग करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकोणीस प्रभाग हे चार सदस्य असतील आणि एक जो प्रभाग आहे वीस नंबरचा तर तो पाच सदस्यीय असणार आहे. त्यामुळं सरासरी लोकसंख्या ही सत्तावीस हजार सत्तावीस हजार देण्यात आली होती.
महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती मागवण्यात आल्या आहेत. या हरकती संबंधितांनी महापालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये असणाऱ्या स्थायी समिती सभागृहात द्याव्यात. प्रभाग रचनेचा अंतिम आराखडा नऊ ते तेरा ऑक्टोबर या कालावधीत प्रसिद्ध होईल, अशी माहिती रविकांत अडसूळ यांनी दिली.
तीन तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत याच्यामध्ये हरकती सूचना मागवण्याचा कालावधी दिलेला आहे. हरकती सूचना मागवण्यासाठी महानगरपालिकेच्या स्थायी समिती हॉलमध्ये एक अधिकारी आणि दोन कर्मचारी आम्ही पंधरा तारखेपर्यंत बसवणार आहोत. पंधरा तारखेला तीन वाजेपर्यंत ज्या काही हरकती प्राप्त होतील त्याच्यावर पुढं त्याच्यावर सुनावणी वगैरे होऊन अंतिम त्याबाबत निर्णय होणार आहे.
प्रभाग रचनेचे नकाशे स्थायी सभागृहाबरोबरच महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात लावण्यात आले आहेत. ते पाहण्यासाठी आज इच्छुकांनी गर्दी केली होती.